नमस्कार आज मंत्रालयातील आपल्या दालनामध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयामध्ये एक संयुक्त बैठक सांस्कृतिक विभागाचे सचिव पुरातत्व सांस्कृतिक विभागाचे सर्व अधिकारी मित्रा आणि मित्राशी संबंधित सर्व अधिकारी या सगळ्यांची एकत्रित बैठक आपण घेतली आपला महाराष्ट्र खूप समृद्ध आहे समृद्ध वारसा आहे महाराष्ट्राचा इतिहास ऐतिहासिक मूल्य असलेल्या वास्तू मंदिरं गडकिल्ले बारव हा आपला अभिमान आहे लक्षात असं आलं की या सगळ्याच्या जतन संवर्धनाचा आग्रह महाराष्ट्र सरकारचाही आहे जनतेचाही आहे हा जगासाठी देशासाठी अमूल्य ठेवा आहे पण या सगळ्या घटनांना पुढे जाण्याआधी योग्य नियोजन आणि नियोजनासाठी बृहत आराखडा या सगळ्या गोष्टींची व्यवस्था काल मर्यादेत पूर्ण करणं आवश्यक आहे आजच्या या बैठकीमध्ये मित्राच्या मदतीने पाचशे जुनी ऐतिहासिक मूल्य असलेली मंदिरं सर्वसाधारणतः पाचशे साठ संरक्षित राज्य संरक्षित किल्ले आपल्या यादीत असलेले एक हजार आठशे ऐतिहासिक बार आणि या सगळ्यांचा एक एका एक बृहत आराखडा आणि त्या बृहत आराखड्यामध्ये त्याचं जतन संवर्धन आणि यापुढे पर्यटक फुटफॉल तिथे जास्तीत जास्त जनतेला येण्याची नागरिकांना येण्याची पर्यटकांना येण्याची सोय या सर्व विषयांचा एक बृहत आराखडा मित्राच्या सोबतीने पुरातत्व विभाग ज्याचा नोडल एजन्सी म्हणून काम करेल अशा पद्धतीचा निर्णय घेतला त्यासाठी प्रकल्प अंमलबजावणी कक्ष पी यू यामध्ये चार नवीन अधिकाऱ्यांची कंत्राटी पद्धतीने नियुक्त जाहिरात करून करणं पंधरा डिसेंबरच्या अगोदर या पद्धतीच्या समितीच्या पंधरा डिसेंबर पूर्वी स्थापन करण्याचा निर्णय सुद्धा घेतला चार कंत्राटी पद्धतीने अधिकारी आपण त्यामध्ये नेमणार आहोत याबरोबर साडेतीनशे जे असंरक्षित किल्ले आपले आहेत पुढच्या टप्प्यामध्ये कालानुरूप त्यांच्यासाठी सुद्धा असा बृहत आराखडा प्राथमिकता आहे हे पहिलं पाचशे मंदिर अठराशे बारा आणि साठ राज्य संरक्षित किल्ले झाल्यानंतर त्याबद्दलचा सुद्धा विचार करायच्या बाबतीतलं निर्णय आराखडा आपण केलेला आहे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तीन जिल्ह्यांमध्ये एकात्मिक गृह ताराखडा ज्यात जतन संवर्धन मॉनिटरिंग मेंटेनन्स आणि टुरिझम या तीन जिल्ह्यातल्या वास्तूंच्या संदर्भात कलेक्टरशी जिल्हाधिकाऱ्यांशी संपूर्णत चर्चा करून पुरातत्व विभाग नोडल एजन्सी आणि मत्राच्या मदतीने या विषयातला एकात्मिक मुहूर्त आराखडा बनवण्याचाही नियोजनाचे निर्देश आपण दिले येऊ घातलेल्या दोन वर्षामध्ये हे आराखडे एकदा बनले की त्यानंतर अस्तित्वात असलेली आपली जी पी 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 धोरण आहे सरकारी निधी आहे आणि आवश्यकता असेल तर वर्ल्ड बँक आणि ए पीच्या निधीतून निधी, निधी उभारणी कशी करायची त्याबद्दलसुद्धा मित्रा राज्य सरकारला पुरातत्व विभागाला आमच्या विभागाला मदत करणार पण त्याचा मूळ हा आराखडा आणि बृहत आराखडा करण्यामध्ये आहे ते नियोजन झालं तरच खाजगी निधी किंवा सरकारी निधी किंवा वर्ल्ड बँकचा निधी येऊ शकतो त्या निधीच्या बाबतीतली सुद्धा पडताळणी रोडमॅप हा सॅमलटेनसली या दोन वर्षाचा करायचा असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे राज्य सरकार सांस्कृतिक कार्यविभाग पुरातत्व विभाग मित्रा माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वामध्ये एक मोठा राज्याचा हा बृहत आराखडा आणि एकात्मिक आराखडा करून या पुढे त्या आराखड्यावर निधी उभारणं या सगळ्यापर्यंतचा रोडमॅप या दोन वर्षात पूर्ण करून या दोन वर्षात आराखडा पूर्ण होण्यापर्यंत वाट न पाहता ज्या ज्या ठिकाणचा वास्तूचा आराखडा बृहत आराखडा होईल तो पर्यटन विभागाशी त्याची चर्चा करून मार्चपर्यंत पहिल्या पंधरा काही पाच बारं पाच मंदिरं पाच किल्ले आणि डेस्टिनेशन मॅनेजमेंट ही वेगळी याच्या कामालासुद्धा निधी सं उभारणीसहित आपण सुरू करायचं आहे असा महत्वपूर्ण निर्णय आजच्या बैठकीत केला अकरा गडकिल्ले के आपले महाराष्ट्रातले एक तामिळनाडूमधला हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा गडकिल्ले युनेस्कोत गेल्या नंतर त्याला जागतिक वारसा मिळाल्यानंतर पूर्ण राज्याचा असा एक मोठा आराखडा बनवण्याचं एक ठोस पाऊल आजपासून आपण सुरू करतो सर्व नागरिकांना सर्व पर्यटनप्रेमींना सर्व ग्रिया किल्ले आणि गड याच्या संवर्धनासाठी मदत करणाऱ्या सर्व संस्था नागरिक यांचंही मार्गदर्शन यात अमूल्य ठरेल एवढंच या ठिकाणी सांगतो आपल्याला दीपावलीच्या शुभेच्छा देतो धन्यवाद